तोडले, डोळे काढले, कान कापले, गर्दन छाटली, यासाठीच का अट्टहास केला होता या स्वराज्याचा. रक्त आयुष्य स्वराज्यासाठी खर्ची घातलं, पाण्यासारखं रक्त या मातीला आंघोळीनं घातलं, यासाठीच का अट्टहास केला होता या स्वराज्याचा. आणि म्हणून ही सुरुवात आहे. मराठ्याच्या नादाला लागाल, मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्त वाहाल तर या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ही चेतावणी या ठिकाणी आज या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही देतोय. जय जवान जय किसान.
मराठ्याच्या सांडलेल्या प्रत्येक रक्ताचा आणि प्रत्येक थेंबाचा हा हिशोब फडणवीस सरकारला द्यावा लागणार आहे. आजपर्यंत आम्ही 58 किंवा 60 मोर्चे काढले, आजपर्यंत शांततेत काढले, परंतु तुम्ही काल जी आम्हाला अमानुष मारहाण केली आमच्या बांधवांना, आमच्या बहिणींना, त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागणार आहे. फडणवीस साहेब, तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही मावळ्यांनी केला आहे.
अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय, एक मराठा,
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा.
मराठा,
पहिले वारकरी ठोकला आणि आता मराठा धोडपला. या सरकारचा आमच्या मराठा समाजातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
मराठ्याच्या प्रत्येक रक्ताचा हिशोब या फडणवीस सरकारला द्यावा लागणार आहे. आम्ही या ठिकाणी आज आमचे मावळे मंगेश साबळे यांनी स्वतःची गाडी चालवून या ठिकाणी निषेध केलेला आहे. आम्ही गाडीच नाही, उद्यापासून आम्ही स्वतःचं रक्त सुद्धा या ठिकाणी सांडायला तयार आहोत.
आम्ही स्वतः सुद्धा पेटून घ्यायला तयार आहे. अरे ज्या मावळ्यांनी रक्त सांडवलंय, स्वतःचं बलिदान दिलंय, त्या स्वराज्यात, त्या शिवबाच्या महाराष्ट्रात, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आमच्या आई बहिणींचे डोके तुम्ही फोडणार, आमच्या आई बहिणींचं रक्त तुम्ही सांडवणार. आम्ही गांडू म्हणून शंड म्हणून बसणार नाही, लक्षात ठेवा. उद्रेक होणार. अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
खाली मुंडकं वर पाय,
अरे या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
खाली मुंडकं वर पाय,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
या ठिकाणी कालच्या घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आमचं इथं वाहन पेटवून दिलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. जर मराठी आई बहिणींवर असा न्याय होणार असेल, मराठी आई बहिणीचं रक्त या स्वराज्यात पुन्हा जर सांडल्या गेलं तर अजून हजारो बलिदान या ठिकाणी आम्ही द्यायला तयार आहोत. अरे दुसऱ्या समाजावर अन्याय झाला तर मराठा समाजातला तरुण समोर येतो, त्या अन्यायावर वाचा फोडतो आणि मग मराठा समाजाच्या आई बहिणीवर असा लाठीचार्ज का?
फडणवीसांना हा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस, हा कट कशासाठी, हा कट कशासाठी, मराठा कशासाठी तुम्हाला उसळून लावायचा आहे? अरे aarakshan देताय, aarakshan मागताय, शांततेत उपोषण सुरू आहे, तुम्हाला काही कारवाई करायची नाही, तुम्हाला aarakshan द्यायचं नाही तर उपोषण तर करू द्या. ही हिटलरशाही इकडे वाटचाल आहे आणि ही मुळीच खपवून घेतल्या जाणार नाही. आणि मराठा माय बहिणीचं सांडलेलं प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब घेतला जाणार. आणि फडणवीस साहेब, पुढच्या 8 दिवसात महाराष्ट्रामध्ये हा वणवा पेटणार आणि तुमची खुर्ची सुद्धा जाणार. अरे या फडणवीसचं करायचं काय? आणि या स्वराज्यामध्ये तुमच्या आई बहिणींचं रक्त निघत असेल, त्यांच्या डोक्यात काट्या टाकल्या जात असेल तर शंड म्हणून घ्या स्वतःला, गांडू म्हणून घ्या स्वतःला. अरे व्यर्थ गेलं ते स्वराज्य, अरे व्यर्थ गेलं ते रक्त. प्रत्येक मावळ्यानं मातीला आंघोळ घातली आहे स्वतःच्या रक्तानं आणि तुम्ही शंड होऊन बसला, तुमच्यावर हा असा अन्याय सुरू राहणार.
तुम्ही आता जागे झाले नाही तर भविष्यात तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील.
अरे या देवेंद्र फडणवीसचा करायचं काय? देवेंद्र फडणवीसचा.